स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? तर आज आम्ही आलेलो आहोत सोमेश्वर मंदिर पाषाण इथं आणि सोमेश्वर मंदिराच्या बिलकुल बाजूला खूप छान असं उद्यान आहे आणि ह्या उद्यानामध्ये बरंच काही आहे बघण्यासाठी आणि एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि तुमच्या लहान मुलांना सुद्धा तुम्ही इथं वन डे पिकनिकसाठी घेऊन येऊ शकतात आणि गावातल्या कल्चरबद्दल वगैरे इथं बरंच काही तुम्हाला बघायला भेटेल. एक्सप्लोअर करून येऊया की हे उद्यान कसं आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला माझ्या मागच्या बाजूचं जे गेट आहे ते पूर्णपणे व्यवस्थित दाखवते फ्रंट साईडने. तुम्ही इथं बघाल तर हे उद्यानाचं प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराच्या वरती शिवाजी महाराज, जिजामाता आणि मावळे आहेत आणि त्यानंतर हा असा हा प्रवेशद्वार आहे. खूप सुंदर. एंट्री केल्या केल्या समोरच आपल्याला ग्रामीण संस्कृती काय आहे आणि कशी होती आपली तर ते बघायला भेटेल. सगळ्यात पहिले तर शेतकरी जो आपले गाई ढोरं चारायला नेतो, त्यानंतर पाडवा, जो आपला पाडवा सण साजरा होतो. इथं समोरच तुम्ही बघाल तर वटपौर्णिमा साजरी करतानाच्या महिला, अशा पद्धतीचं हे चित्र आहे. खूप सुंदर.
नंदीबैल म्हणजे श्री शंकराचे वाहन. या नंदीचे प्रतीक म्हणून धष्टपुष्ट बैलाला सजवून वाजवत गाजवत गावात आणले जाते.
तर सर्वात पहिले आता आपण इथं बघतो आहोत नागपंचमी साजरी होताना. किती सुंदर हे दृश्य आहे. गारुडी आहे, तो नागाला नाचवतो आहे. दोन महिला तिथं पूजा करतायत. सुंदर, अप्रतिम. आणि इथं तुम्ही बघाल तर नागपंचमीबद्दल थोडी माहिती दिली आहे. तर इथं पूजा करताना गावकरी, घरातले सर्व मंडळी, ब्राह्मण आहेत. छोटंसं मंदिर आहे आणि हे छान असं घर दाखवण्यात आलंय. घरामध्ये पूजा होते असं हे दृश्य आहे. सुंदर आहे. त्यानंतर गावामध्ये खूप असे डॉक्टर्स नसतात. एखादा डॉक्टर असतो किंवा वैद्य असतो आणि तो वैद्य अशा पद्धतीने आजारी माणसांची सगळी सेवा करत असतो. तर त्याचंच हे दृश्य आहे की एक वैद्य आहे, एक आजारी इसम आहे आणि त्याची सेवा केली जाते.
हे आहे ज्योतिषांचं घर, जे आपलं भविष्य सांगतात. तर इथं तुम्ही बघाल तर गावात घरांच्या समोर अशी जागा असते मोकळी. बायकांचे आपले आपले कामं चालू असतात, तर लहान मुलं अशी खेळत असतात काही ना काही. आणि गावामध्ये सतत असे तुम्हाला गाई, बैल, म्हशी अशा गावात नाही रस्त्यांवरनं जाताना येताना दिसत राहतात. थोडक्यात हे तसंच आहे. तर हे बघा, इथं सावकार बसलेत. सावकार म्हणजे गावामध्ये एक सावकार असतो जो गावातल्या लोकांना व्याजाने पैसे देत असतो, त्याला म्हणतात सावकार. आणि हा सावकार आहे आणि त्याच्या बाजूला त्याचा मुनीम बसलेला असतो. तर हे बघा, इथं आहे वाण्याचं दुकान. वाण्याच्या दुकानामध्ये सर्व काही भेटतं. तर हे आहेत गावात होणारे कार्यक्रम, जसं की गणेशोत्सव, शिवजयंती, दहीहंडी. हे मंदिर, गावातील मंदिर. तर हा आहे तेलाचा घाणा. हे गावकट्टा. हा गावकट्टा प्रत्येक गावात असतो. ह्या गावकट्ट्यामध्ये मोठं झाड असतं, त्याच्याखाली एक मोठा सर्कल असतो आणि त्याच्यावरती बरेच पुरुष मंडळी बसलेले असतात आणि त्यांच्यामध्ये बऱ्याचशा चर्चा चालू असतात. प्रत्येकजण आपापल्या गोष्टी मांडत असतात. असा हा गावकट्टा असतो. वा वा वा, हे आहे खूप सुंदर असं दृश्य. गावातून पालखी निघालेली आहे वारकऱ्यांची. तर हे अशी संस्कृती आपण आपल्या मुलांनाही दाखवली पाहिजे, जी की त्यांना आता पूर्णपणे बघायला भेटत नाही. तर अशा ठिकाणी आणून आपण त्यांना एक्सप्लेन करू शकतो की नक्की गाव काय असतं. हे आहे गावातलं प्रॉपर घर असं की <clears throat> त्यांच्याकडे मेंढी पण आहे, गाय पण आहे. एक काकू गाईचं दूध काढत आहेत, तर एक काकू मुलांना सांभाळतायत. गावामध्ये सर्व एकत्र राहतात आणि तेच हे दृश्य आहे की सर्व एकत्र राहून छान असं जीवन व्यतीत करत असतात. तर ही आहे ग्रामपंचायत. गावामध्ये कोर्ट नसतात, तर गावामध्ये असतात पंचायत, ग्रामपंचायत आणि सरपंच आणि गावातील जे ज्येष्ठ मंडळी असतात ते बसलेले असतात आणि त्यांच्यासमोर सर्व मुद्दे मांडले जातात आणि मग जो काही निकाल लागायचा असतो तो ग्रामपंचायतकडनं लागतो. तर इथं सर्व लहान मुलं खेळत आहेत. गावामध्ये असं असतं की सर्वच एकत्र असतात, तर इथं छान मुलं खेळत आहेत. इथं गाई, बैल, म्हैस आपल्या आपल्या रस्त्याने जाणं येणं करत असतात. तसंच पुढेही मुलं खेळताना दिसत आहेत आणि पुढे काही पूजा विधी चालू आहे, तर काहींचे भजन चालू आहेत.
असं हे दृश्य आहे सुंदर. तर ही आहे गावातली शाळा. पहिले शाळा अशी व्हायची झाडांच्या खाली. पहिले इमारती नसायच्या, बिल्डिंग्स नसायच्या खूप मोठ्या मोठ्या. असं एक झाडाच्या खाली मस्तपैकी गुरुजी आपला बोर्ड लावायचे आणि त्याच्यासमोर सर्व मुलं येऊन बसणार आणि ते शिकणार, अशी पद्धत होती पहिलीची. तर जे कोणी माझे ब्लॉग बघतात आणि अशी शाळा ज्यांनी बघितली आहे त्यांनी कमेंट्स करून नक्की सांगा की तुमच्या गावामध्ये तुम्ही अशी शाळा बघितलेली आहे. तर हे बघा, ही आहे शेती. आणि जर जे कोणी शेतकऱ्यांची मुलं असतील, जे कोणी शेतकरी असतील, जे आमचे ब्लॉग बघत असतील, तर त्यांना माहितीच असेल की आपल्या शेतामध्ये एक मंदिर असतं, आपण त्याची पूजा वगैरे करतो आणि पाठीमागे तुम्हाला शेत बघायला भेटेल. हे आहे देवी पद्मावतींचं मंदिर, पण आता बंद आहे, तर आपण आतमध्ये जाऊ नाही शकत आहे. तुम्हाला बाहेरूनच मी दर्शन घडवते. हे कडक लक्ष्मीचं दृश्य आहे. हे आजकाल गावांमध्ये कमी आणि सिग्नलवर वगैरे अशा ठिकाणी बघायला भेटतं, पण पहिले हे गावामध्ये खूप असायचे. गावामध्ये यायचे कडक लक्ष्मीवाले. आणि हे आहे हलवाईंचं दुकान. इथं कीर्तन सुरू आहे. कीर्तनकार छान कीर्तन सांगता आहेत आणि गावकरी बसले आहेत कीर्तन ऐकण्यासाठी. तर हे आहेत शिल्पकार जे दगडांपासून मूर्त्या घडवतात. पहिले कोणतीच मशीन वगैरेचा उपयोग न करता पूर्णपणे हाताने मूर्त्या बनवल्या जायच्या आणि त्या खूप सुंदर असायच्या, अप्रतिम असायच्या. पाथारवट असे हे कारागिरांकडनं बनवून घेतले जायचे आणि त्यांच्याकडे जातं, कपडे धुवायचा दगड, पाटा वरवंटा, खलबत्ता अशा पद्धतीचे सर्व गोष्टी आपल्याला बनवून भेटायच्या. हे दृश्य मी सुद्धा बघितलंय. लहान असताना माझी आई, माझ्या काकू यांना मी अशा पद्धतीने डाळी, जेव्हा डाळींचं साल काढायचं असतं त्यावेळेला त्या अशा पद्धतीने कुटून त्यांना त्यांचे साल काढायचे आणि डाळ क्लीन करायचे. तर हे दृश्य मीही बघितलेलं आहे मी लहान असताना. तर हे असं दृश्य आहे जे की घरातली प्रत्येक महिला पुरुष गावामध्ये करत असतात. सरपणासाठी लाकडं लागतात आणि ते जमा करण्याचं काम घरातील प्रत्येक मेंबर करत असतो. मग शेतातून जाताना म्हणा किंवा कुठे बाहेर गेले असेल तर तिकडनं येताना ते अशा पद्धतीने लाकडं जमा करून आणतात आणि सरपणासाठी ते स्टोअर करून ठेवतात.
तर हा आहे पाटलांचा वाडा. प्रत्येक गावात एक पाटलांचा वाडा असतो, पाटील असतात आणि त्यांचा वाडा हा गावामध्ये सर्वात सुंदर असतो. तसाच हा पाटलांचा वाडा आणि जसा गावाकडे असतो सेम तसाच आहे की पाटील आणि त्यांची सभा जशी भरते तसं इथं एक दृश्य आहे. त्याच्यानंतर त्यांची मुलं जे अंगणात खेळत असतात त्यांच्यासाठी एक वेगळी जागा असते तसं आहे. त्यानंतर पाटलांचं घर म्हटल्यावरती सगळं सागवान लाकडामध्ये बनलेलं असतं. तर तुम्ही दरवाजा बघा, इथं प्रॉपर दरवाजा हा सागवानी लाकूडपासून आणि खूप छान असं कोरीव नक्षीकामापासून केलेला हा दरवाजा आहे. खूप सुंदर आहे. तर चला आत जाऊन बघूया की आतून हे घर कसं आहे. तर जसं पाटलांचं घर असतं सेम तसंच घरामधील मंडळी आपापली कामं करताना सगळ्यांचं आपापलं काही ना काही काम चालूच असतं. लहान लेकरं त्यांचे त्यांचे खेळता आहेत. त्यानंतर पाटलांकडे सगळ्यात जास्त गुरंढोरं असतात, गायी भरपूर असतात आणि त्यांचे गोठेही खूप मोठे मोठे असतात. तर चला त्यांचे गोठे बघूया. आणि तुम्ही बघू शकता आहात की किती सुंदर हा गोठा आहे. एका साईडला सगळ्या गायी आहेत तर एका साईडला सगळ्या म्हशी आहेत आणि त्यांच्यासाठी जसं गावाकडे असतं चारा टाकण्यासाठीचं तशी सगळी सोयसुद्धा इथं दाखवण्यात आलेली आहे. खूप सुंदर हा गोठा आहे. तर आताच्या पिढीला गाव काय आहे हे समजलं पाहिजे. त्यातल्या त्यात आपण आपल्या कामात व्यस्त असतो, त्यामुळे बऱ्याच वेळा आपण आपल्या गावी जाऊन खूप दिवस राहू शकत नाही. तर त्यामुळे आपल्या मुलांना गावाची संस्कृती लवकर कळत नाही, त्यांना माहीत नसते. तर अशा वेळेला आपल्या पुण्यामध्ये असं हे ग्रामीण संस्कृती असलेलं हे उद्यान, जिच्यामध्ये आपण आपल्या मुलांना सर्व माहिती दाखवू शकतो, त्यांना आपण एक्सप्लेन करू शकतो की गावामध्ये लोक एकत्र कसे राहतात, सर्व गुरं ढोरं वगैरे सगळे कसे राहतात, त्यानंतर त्यांची जीवनशैली कशी असते आणि सर्व प्रकारचे म्हणजेच चांभार, लोहार, पाटील म्हणा, सरपंच, असे सगळे लोक एकत्र कसे राहतात हे आपण ह्या उद्यानात मुलांना आणून दाखवून एक्सप्लेन करू शकतो. तसंच त्यांच्यासाठी ही एक दिवसाची ट्रिपही आपण करू शकतो, जिथं ते पूर्णपणे एन्जॉय करू शकतात. त्यानंतर जे फोटो काढण्यासाठी फोटोप्रेमी आहेत त्यांच्यासाठी इथं फोटोशूट करण्यासाठी पण खूप छान जागा आहे की ते फोटोशूट करू शकतात. तर असं हे आपलं ग्रामीण संस्कृती असलेलं उद्यान जे पाषाणमध्ये आहे, तिथं तुम्ही नक्की एक वेळा या, आपल्या मुलांना दाखवा हे ग्रामीण संस्कृती असलेलं उद्यान.
आणि आपण आपल्या मुलांना समजवू शकतो की तुम्ही बघू शकता आहात की घरातील सर्व मेंबर्स कामामध्ये मदत करतात, लहान मुलांपासून महिलांपासून सर्वच कामात मदत करतात. तर आत्ता आपण खूप सुंदर दृश्य बघणार आहोत, ते म्हणजे दसेराचं. आणि खूप सुंदर इथं उभारण्यात आलं आहे दृश्य रावण दहनाचं. तर गावामध्ये करमणुकीसाठी काही खेळ खेळले जातात, त्यातलाच एक म्हणजे कुस्ती. इथं आपण बघतो आहोत कुस्तीचं दृश्य. त्यानंतर जत्रा वगैरे काही असेल तर अशा वेळेला लावणीचे कार्यक्रम ठेवले जातात. तर आपण इथं लावणीचंही दृश्य बघतो आहोत. तर गावामध्ये आपल्याकडे जसं मार्केट असतं तसं गावाकडे असते बाजारपेठ आणि ही आहे गावाकडची बाजारपेठ. तर मग कसा वाटला तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग आहे ना खूपच सुंदर? असं वाटलं ना तुम्हाला की तुम्ही प्रॉपर गावातच आला आहात? तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कसा वाटला तेही कमेंट्स करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आमचे ब्लॉग आले की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye.